हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बीटचे कटलेट करायचे आहे. बीट आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून आणि वेगवेगळी तृणधान्य घालून आज आपल्याला हे कटलेट करायचे आहेत. कटलेट हा एक स्वादिष्ट व खमंग पदार्थ असतो, जो भाज्यांपासून बीटपासून करता येतो. हा एक पौष्टिक पदार्थ आहे. यात मिक्स तृणधान्य आहेत भरपूर प्रमाणामध्ये, ते आपण आता घेऊयात. आता आपण ह्याच्यात ज्वारीचं पीठ घेऊ, थोडंसं असंच घेतलं आहे अंदाजानं. हे घेतलं गव्हाचं पीठ, हे एक डाळीचं पीठ थोडंसं आपण काढून ठेवू. हे मकाचं पीठ, मका दळून आणलेली. हे तांदळाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे, थोडं काढून ठेवू. हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे थोडं. हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं. याच्यात टाकू आपण आता थोडी जिरे, याच्यात टाकू आता आपण टोमॅटो कटलेटसाठी. याच्यात टाकू थोडीशी आपण बारीक चिरून घेतलेली शिमला. याच्यात टाकू आपण कांदा बारीक चिरून घेतला, एक मोठा कांदा, तो टाकू. ह्याच्यात थोडंसं बीट टाकू आपण. याच्यात थोडंसं गाजर टाकू. याच्यात घालू काकडी आपण किसून घेतलेली, स्वच्छ करून साफ करून घेतली, छान किसून घेतली. मेथी बारीक चिरून घेतलेली आपण ही मेथी आहे, मेथीची भाजी. याच्यात टाकू थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरून स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. यामध्ये टाकू आपण आता तिखट, तुम्हाला कमी जास्त प्रमाणात लागत असेल तसं. याच्यात टाकू हळद चवीप्रमाणे आणि कलरप्रमाणे. याच्यात टाकू धने जिरे पूड.
आणि याच्यात आता चवीप्रमाणे मीठ. हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे मिक्स करून घेणार आहोत आपण छान. सगळं सारखं करून घ्यायचं आणि हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला शेवटला तिंबून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता थोडं थोडं पाणी घालून आपण असं छान तिंबून घेणार आहोत. लहान मुलं असं खात नाहीत ना भाज्या, बीट वगैरे असं, मग त्यांच्या पोटात जाण्यामुळं किंवा वयस्कर लोकांना किंवा सगळ्यांनाच आपल्याला पौष्टिक जावं म्हणून हे असा वेगळा प्रकार करून आपण खायला करू शकतो, नवीन प्रकार असा. असा आपण छान उंडा करून घेतलेला आहे आणि इकडं गॅस चालू करून आपण पॅन ठेवलेला आहे, त्यावर तेल लावून घेतलं आहे सगळं. आता त्याच्यामध्ये आपण कटलेट करून असे ठेवू, व्यवस्थित छोटे छोटे कटलेट करायचे, असे लावून घ्यायचे हे असे कटलेट. लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. ते असं थोडंसं मध्ये हे करायचं, असं थोडं छिद्र पाडायचं मध्ये आणि हे असे सगळीकडून लावून टाकायचे. छिद्र पाडून असे ठेवले म्हणजे खालून वाफ येते या कढईची आणि वाफेनं हे शिजतं थोडंफार आणि थोडंफार पुन्हा खालीवरी केलं की लवकर होतात ते परतून, त्यामुळं छिद्र पाडायचे. तळून पण घेऊ शकता तुम्ही असे, पण मी नुसते परतूनच घेतले. दोन्ही प्रकारात करता येतात. आता हे आपण असे करून घेऊ, खालची बाजू वर, वरची बाजू खाली असे करून घेणार आहोत. असे छान करून घ्यायचे आणि खालून वरून चांगले परतू द्यायचे, चांगले असे शालू फ्राय करून घ्यायचे. असे आता अजून सगळे खालीवरी करून घेऊ छानपैकी. बघा किती आपले छान एकदम फर्स्ट क्लास व्हायलेले आहेत. ते सगळे असे उलटून घ्यायचे, दोन्हीकडून छान भाजले जातात. आपले परतून झालेले आहेत हे, तुम्ही पाहू शकता किती लाल हे झालेले आहेत, चांगले खरपूस वगैरे.
खूप हे पौष्टिक आणि खरपूस आहेत. हे असेच करून घ्यायचे सगळे एक एक करून. हे असे कटलेट माझ्या मैत्रिणी आणि प्रेक्षक नक्की हे पौष्टिक कटलेट तुम्ही करून खा. त्याच्यासोबत दही, त्याच्यासोबत चटणी, सॉससोबत सुद्धा खूप छान लागते हे. तर हे खूप आवडीचा लहान मुलांच्या तर आहेच आहे. तर असं तुम्ही नक्की कटलेट करा. असे कटलेट नक्कीच तुम्ही माझ्या मैत्रिणी आणि माझे प्रेक्षक तुम्ही करून पहा आणि नक्की करून खा आणि आनंदी राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.